की पुढचे फेरे काढले जाणार आहेत. आणि गडा क्रमांक गाड्या सुटल्या 7
गाडी क्रमांक 7 पोहतोय. अतिशय सुंदर लढत आहे.
एक बाद
बैला बरोबर ड्रायव्हरचा सुद्धा कस पडायला लागलाय. सुंदर गाड्यामध्ये सुंदर अशी लढत आहे.
पड्याल सुंदर गाडी पळते आहे.
ज्या बैलाने अखंड महाराष्ट्र नाही हिंदुस्थान गाजवला अशी गाडी पळते. आणि निर्वाद वर्चस्व छोट्याच. मागल्या गाडीवर लक्ष द्या.
गाड्या सोडून येणार, बाहेर न्या, मध्ये येणार, घ्या गाडी बाहेर घ्या, गाडी बाद करा.
गाडी क्रमांक 7चा निकाल, निकाल निकाल. गाडी क्रमांक 7चा निकाल आहे. तास क्रमांक 7 6 वरती धावलेली गाडी नाचा प्रसन्न मोलसर धुमाळ आणि सर्वज्ञ अमोलदादा गायकवाड वडकी या गाडीचा एक नंबराला विजेता गाडी मालकाचं चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे.